मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशे शेहेचाळीस लिपिक कार्यकारी सहाय्यक या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करायचे आहेत. टी सी एस मार्फत तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. तर यासाठी online form A to Z माहिती आपण बघणार आहोत की कसा भरायचा आहे. तुम्ही मोबाईलवरनं देखील तुमचा फॉर्म भरू शकतात. फॉर्म भरण्याची बघू शकता ही लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठी अठराशे शेहेचाळीस जागा आहेत मित्रांनो. खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये फीज आहे. राखीव प्रवर्गासाठी मित्रांनो नऊशे रुपये फीज या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ऑलरेडी याच्यावरती डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती आहे. दहावी नंतर मित्रांनो तुमचं या ठिकाणी कुठल्याही शाखेमधून पंचेचाळीस टक्के गुण घेऊन पदवी उत्तीर्ण केलेली पाहिजे. ती पदवी मित्रांनो प्रथम प्रयत्नामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणजे जी पदवी तीन वर्षाची असते, लागोपाठ तीन वर्षामध्ये तुम्ही कंप्लीट केलेली पाहिजे. प्रथम प्रयत्नामध्ये पंचेचाळीस टक्के गुणासह उत्तीर्ण पाहिजे. मग याच्यामध्ये बी कॉम, सायन्स, आर्ट्स किंवा एल एल बी असेल किंवा जी तत्सम पदवी आहे, कुठल्याही शाखेची पदवी तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. सध्या M S C I T certificate नसेल तरी चालेल, मात्र तुमचं इंग्लिश थर्टी आणि मराठी थर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट देखील असणं गरजेचं आहे. तर यासाठी फॉर्म नेमका कसा भरायचा आहे त्याचीच माहिती आपण आता बघूयात. ही जाहिरात जी आहे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. इथं आल्यानंतर बघा, सर्वात अगोदर इथून तुम्ही जाहिरात देखील डाउनलोड करू शकतात. त्याचसोबत तुम्हाला या ठिकाणी बाकी इन्फॉर्मेशन देखील देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथं पाहू शकता रजिस्टरचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होणार आहे. I agree वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता फॉर्म जो आहे रजिस्ट्रेशन फॉर्म तुम्हाला काळजीपूर्वक भरायचा आहे. याच्यामध्ये पहा मित्रांनो, तुमचे जे दहावीचे सर्टिफिकेट आहेत किंवा जे पण तुमचे सर्टिफिकेट आहे, शैक्षणिक सर्टिफिकेट, त्याच्यावरती जसं नाव आहे तसंच नाव तुम्हाला टाकायचं आहे. पहिल्यांदा उमेदवाराचे पहिले नाव टाकायचं आहे. बघू शकता इथं पहिलं नाव, त्यानंतर उमेदवाराचे मधलं नाव आणि उमेदवाराचे आडनाव, म्हणजे तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि खाली या ठिकाणी पुढं आडनाव, जसं डॉक्युमेंटवरती स्पेलिंग आहे तसं टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली घ्यायचं, तुम्हाला तुमच्या नावात काय बदल झालेला असेल तर एस करायचंय. मग बदललेलं नाव या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला नवीन बदललेलं नाव इथं टाकायचं आहे. जर बदललेलं नसेल काय तर नो वरती क्लिक करायचंय. त्यानंतर इथं वडिलांचं नाव, या ठिकाणी आईचं नाव देखील टाकून घ्यायचंय. त्यानंतर तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची. जन्मतारीख देखील जी प्रमाणपत्रावर आहे तशाच पद्धतीने या ठिकाणावरून वय तुमचं या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचंय. बघू शकता इथं सर्व इयर वगैरे तुम्हाला येईल. जन्मतारीख सिलेक्ट झाल्यानंतर तुमचं वय आपोआप पुढे या ठिकाणी दाखवून देईल. पाहू शकता अशा पद्धतीने.
त्यानंतर जेंडर सिलेक्ट करून घ्या. मोबाईल क्रमांक तुमचा जो आहे स्वतःचा तो टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल I D देखील टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला आता बघा परीक्षा केंद्र कुठे पाहिजे आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधून तुम्हाला परीक्षा केंद्र दिलेली आहेत, परंतु याच्यामध्ये काही निवडक दिले, जसं की अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई सिटी, मुंबई सर सब अर्बन, नागपूर, नाशिक, त्यानंतर पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे एवढेच या ठिकाणी तुम्हाला सेंटर पाहायला भेटतील. जसं की एक नंबरला तुम्ही पुणे सिलेक्ट केलं तर दोन नंबरला तुम्ही मुंबई सिटी करू शकता, तीन नंबरला या ठिकाणी परत नाशिक करू शकता. असे तीन तुम्हाला प्रेफरन्स देता येणार आहेत. मात्र एक नंबरचा जो चॉईस असेल त्या चॉईसवरती शक्यतो एक्झाम येते, परंतु तीन प्रेफरन्स त्यांनी तुम्हाला देण्यासाठी कायमस्वरूपी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर खाली पहा इथं तुम्हाला जनरेट ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पी झाला, ओ टी पी वगैरे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एकदा I agree वरती करायचं आहे क्लिक. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा भरायचा आहे आणि तुम्हाला एकदा री व्हेरीफाय वरती क्लिक करायचं आहे. री व्हेरीफाय मध्ये तुमची माहिती भरलेली तुमची बरोबर आहे का सर्व या ठिकाणी चेक करायचे आहे. तुम्ही एंटर केलेली माहिती पुढे तुम्हाला बरोबर आहे म्हणून त्याच्यावरती काय करायचे, अशा पद्धतीने टिक मार्क करायचे आहेत आणि खाली स्क्रोल करून तुमचा हा फॉर्म सबमिट करायचा आहे रजिस्ट्रेशनचा. या ठिकाणी म्हणेल एकदा तुम्ही इन्फॉर्मेशन सबमिट केली ही रजिस्ट्रेशन की पुन्हा त्यामध्ये चेंजेस करता येणार नाहीत तुम्हाला. त्यानंतर ओके बटनावरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन सक्सेसफुल म्हणून येईल. तुमचा हा रजिस्ट्रेशन नंबर येईल, हा तुम्हाला भविष्यामध्ये लागणार आहे. तुमच्या मेल I डीवरती देखील सर्व माहिती पाठवली जाणार आहे. तर याला क्लोज करायचं आहे आता. त्यानंतर तुमचे ॲप्लिकेशन डिटेल्स इथे दिसतील तुम्हाला. आता काय करायचं आहे, गो टू ॲप्लिकेशन हे जे ऑप्शन आहे वरती लोगोच्या शेजारी त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता ह्या सर्व स्टेप पूर्ण करायच्या आहेत. Personal detail, additional detail, communication detail, qualification आणि डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला याचं पेमेंट करायचं आहे. तर आता पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. सर्वात अगोदर बघा नोट दिलेली इथं तुम्हाला, त्याच्यावरती टिक मार्क करायचं आहे. अर्ज करण्यापूर्वी तुम्ही जाहिरात वाचल्याची खात्री करतो म्हणून त्यांनी तुम्हाला या ठिकाणी सूचना दिली आहे, टिक मार्क करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता पद सिलेक्ट करायचं आहे. एकच पद या ठिकाणी आहे, कार्यकारी सहाय्यक, त्याच्यावरती क्लिक करून ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या ह्या खाली सर्व पर्सनल डिटेल्स येतील, तुम्ही एक्झाम सेंटर निवडलेले येईल, त्यानंतर वरती तुमचं संपूर्ण डिटेल्स येतील. त्यानंतर खाली घ्यायचं आहे आता तुम्ही उमेदवाराचे अधिवास तपशील तुम्हाला द्यायचा आहे. तुमचं राष्ट्रीयत्व या ठिकाणी इंडियन सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्राची तुम्ही रहिवासी आहात का, तर तुम्हाला एस करायचं आहे. नो वरती क्लिक केलं तर तुम्ही एलिजिबल नाहीत फॉर्म भरण्यासाठी, त्यामुळे एस करायचं आहे. आणि तुमच्याकडे यापैकी एक डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये पहा अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र जारी करणारं डॉक्युमेंट, डोमासाईल असेल किंवा यापैकी दुसरं एखादं डॉक्युमेंट असेल तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचा क्रमांक तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. डोमासाईल असेल किंवा बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट, शाळा सोडल्याचा दाखला, त्याचा क्रमांक लिहायचा आहे. ते कधी घेतलेला आहे ते लिहायचं आहे. आणि या ठिकाणी त्याचा अनुक्रमांक देखील तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. कुठून घेतलं, कधी घेतलं, त्याचा अनुक्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. पहा, क्रमांक आणि कोणाकडून घेतलं ते वरती लिहायचं आहे आणि घेतलेली तारीख लिहायची आहे. त्यानंतर खाली पहा, तर तुम्हाला तुमचे कॅटेगरीचे सर्व डिटेल्स द्यायचे. तुमची कॅटेगरी कुठली आहे ते या ठिकाणाहून सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुमचे कास्ट कुठली आहे, कॅटेगरी सिलेक्ट केली. त्यानंतर जात प्रवर्गासाठी कुठल्या तुम्ही अर्ज करताय या ठिकाणी बघा. ओपन मधून तुम्हाला करायचं असेल तर ओपन मधून देखील करू शकतात. तुमची कॅटेगरी समजा ही आहे, समजा एन टी बी कॅटेगरी आहे तुमची आणि तुम्हाला ओपन मधून अर्ज करायचा तर ओपन करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला त्याच कॅटेगरीमधून अर्ज करायचा आहे, त्या कॅटेगरीला तुमच्या जागा असतील तर त्या कॅटेगरीमधून देखील तुम्ही अर्ज करू शकतात. त्यानंतर तुमच्या या ठिकाणी जात प्रमाणपत्र कुठल्या अधिकाऱ्यांकडून, प्राधिकरणाकडून घेतलंय त्याचं नाव लिहायचं इथं, त्यानंतर कधी घेतलंय आणि त्याचा अनुक्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तरी चालेल आता सध्या तरी. त्याच्यानंतर खाली पाहता नॉन क्रिमिनल डिटेल्स, तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरताय तर नॉन क्रिमिनलची डिटेल्स तुम्हाला द्यावी लागणार आहेत. कधी घेतलंय, कुणाकडून घेतलंय ते सर्व या ठिकाणी भरायचंय. त्यानंतर ओळख, identification details, marks of visible identification. तर याच्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे की अर्जदाराच्या शरीरावरील दृश्यमान ओळखीची खूण, तुमच्या शरीरावरती कुठं काय खूण आहे का तर ते लिहायचंय. जसं की तुमच्या आता समजा उजव्या हातावरती एखादा तीळ असेल तर लिहू शकता की मोल ऑन राईट हँड अशा पद्धतीने खूण लिहू शकता, किंवा चेहऱ्यावरती काय खूण असेल किंवा हातावरती पायावरती कुठे काय खूण असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. त्याच्यानंतर खाली बघा, आता तुम्हाला तुमच्याकडं पॅन कार्ड आहे का, आता यापैकी एक द्यायचं आहे तुम्हाला. हे तुमचं ओळखीचं पत्र आहे, म्हणजे तुमचं या ठिकाणी यापैकी तुम्हाला एक डॉक्युमेंट फॉर्मच्या शेवटी तुम्हाला अपलोड देखील करायचं आहे. यापैकी एक कुठलंही द्यायचं आहे. तुमच्याकडे समजा पॅन कार्ड असेल तर एस करायचंय आणि पॅन कार्ड नंबर, पॅन कार्डवरती नाव तुमचं जसं आहे तसं टाकायचंय. पॅन कार्ड तुमच्याकडे नाही तर नो करू शकता, किंवा तुमच्याकडे फक्त ड्रायव्हिंग लायसन आहे तर एस करा, त्याची सर्व माहिती भरा, नसेल तर नो करा. तुमच्याकडे या ठिकाणी मतदान ओळखपत्र आहे तर एस करा, त्याची माहिती भरा, नसेल तर नो करा. तुमच्याकडे या ठिकाणी पासपोर्ट असेल असेल तर एस करा, नाही तर नो करा. बँक पासबुक फक्त या ठिकाणी पासबुकची गरज नाही, फक्त ओळखीच्या पुराव्यासाठी तुमचं लागतं ते. यापैकी वरील डॉक्युमेंट नसेल तर नो करा. तर यापैकी कुठलंही एक डॉक्युमेंट मात्र तुम्हाला एस वरती क्लिक करणं गरजेचं आहे. जसं पॅन कार्ड असेल तर बाकीचे नसतील तर नो नो करा. ठीक आहे. हे सर्व झालं की इथं पॅन कार्डचे सर्व डिटेल्स टाका. जर पॅन कार्ड असेल तर एस करा, अन्यथा नो करा, किंवा यापैकी कुठल्याही एक एकला तुम्हाला एस करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला I am voluntary submit my identity वरती क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट वरती बटनावरती परत क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर डेटा सेव्ह सक्सेसफुल म्हणेल पहा. अशा पद्धतीने पर्सनल डिटेल्स ग्रीन मध्ये येतील. आता ॲडिशनल डिटेल्स तुम्हाला भरायचे आहेत. ॲडिशनल डिटेलमध्ये काय काय विचारले बघा. तुम्ही कुठले कर्मचारी आहात का, सध्या कुठं वर्किंग आहात, असेल तर एस करा, अन्यथा नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण तुम्हाला